Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा इतका मस्त झालेला आहे नाश्ता. अगदी नवीनच प्रकारचा आहे, करून बघा. बनवायला पण अगदी सोपा आहे, झटपट होणारा आहे आणि अगदी निराळा आहे, सगळ्यांना आवडेल. चला तर मग बघूया आपण हा नाश्ता कसा बनवायचा आहे ते. आज आपण नाश्त्याचा अगदी खूप छान हेल्दी पदार्थ बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी अर्धी वाटी हा बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर एक टेबलस्पून आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. त्याच्यानंतर एक टीस्पून आपण चिली फ्लेक्स घालायचे आहे. थोडीशी आपण कोथिंबीर घालूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपण थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ह्याचा आपण पीठ मळून घ्यायचं आहे आणि एक गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी वापरून आपण हा एक गोळा बनवून घेतलेला आहे. आता हा झाकून बाजूला ठेवूया. आता आपण नाश्त्याचं स्टफिंग बनवणार आहोत. त्याच्यासाठी हा एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे. जर पाहिजे तर तुम्ही दोन मध्यम आकाराचे घेऊ शकता. आता हा आपण सोलून किसून घेऊया. हे आपण सोलून किसून घेतलेलं आहे. आता हे चांगलं दोन पाण्याने धुवून घेऊया. स्टफिंगचं बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. एक टेबलस्पून आपण तेल घालूया. तेल थोडं गरम होऊ दे. तेल गरम झालेलं आहे. अर्धा टीस्पून आपण मोहरी घालू दे. मोहरी तडतडू दे. थोडेसे जिरे पण घातलेले आहे. थोडंसं आपण हिंग घालूया. हिंगाने छान टेस्ट येते अगदी. त्यानंतर थोडासा आपण कांदा घालायचा आहे, एक चमचा. एक टेबलस्पून घेतला आहे कांदा. एक हिरवी मिरची घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण आपण थोडी फ्राय करून घेऊया. थोडासा आपण कढीपत्ता घातलेला आहे, तो पण आपण थोडा परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. थोडंसं मीठ घातलेलं आहे. थोडीशी हळद घालूया. हळद घातलेली आहे, मिक्स करूया. त्यानंतर आपण जे किसून घेतलेला आहे बटाटा तो घालूया. बटाटा घातलेला आहे, चांगलं मिक्स करून घेऊया. दोन मिनटं झाकण ठेवूया आणि वाफेवरती शिजवून घेऊया. दोन मिनटं झाले आहेत, झाकण काढलेलं आहे. थोडंसं आपण लिंबू पिळूया, कोथिंबीर घालूया.
मिक्स करूया. मी थोडीशी लाल मिरची पावडर घालणार आहे, त्याच्याने आपल्या याला रंग खूप छान येईल. अगदी थोडीशी घालायची आहे. आता मिक्स करूया. चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. विस्तव बंद करूया आणि थोडं थंड होऊ दे. मळलेल्या पिठाचे आपण हे दोन गोळे बनवून घेतलेले आहेत, हे बघू शकता आपण. त्याच्यातला एक गोळा आपण आता लाटून घेऊया. आपण एक असं चपातीसारखं लाटून घेतलेलं आहे. आता आपण वाटीच्या साहाय्याने अशा गोल गोल पुऱ्या ह्याच्या कापून घेऊया. या पुऱ्या आपण आता कट करून घेतलेल्या आहे. आता ह्याच्यावरती आपण एक एक चमचा हे सारण ठेवायचं आहे जे आपण बनवलेलं आहे ते. अजून थोडं ठेवूया. त्यानंतर त्याच्यावरती दुसरी पुरी ठेवायची आहे. सारण ठेवल्यानंतर थोडंसं आपण जरा प्रेस करून घेऊया. ह्याच्यावरती आपण ही दुसरी पुरी ठेवूया अशा पद्धतीने. आणि आपण फोर्क असतो, फोर्कच्या साहाय्याने आपण त्याला बाजूनी हे असं थोडं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे ते ॲटोमॅटिक चिकटलं पण जाईल आणि आपलं छान हे असं डिझाईनसुद्धा होईल. अशा प्रकारे आपण करून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व आपण तयार करून घेऊया. दुसरा गोळा आपण लाटून घेऊया. आपण हे बनवून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये आपण पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्याच्यावरती हे आपण प्लेट ठेवायची आहे. प्लेटला थोडंसं तेल लावलेलं आहे. प्लेटवरती आपण हे अरेंज केलेलं आहे. विस्तव आपण आता हा मीडियम ठेवलेला आहे. ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि बारा मिनटं आपण स्टीम देऊया. दहा मिनटं झालेली आहे. विस्तव बंद करूया आणि झाकण काढून घेऊया. मस्त आपलं स्टीम झालेलं आहे, काढून घेऊया खालती. आणि आता ह्याला आपण थोडंसं शॅलो फ्राय करूया. शॅलो फ्राय करण्यासाठी पॅन गरम करायला ठेवलं आहे. थोडंसं तेल घालूया. आता हे थंड झालेलं आहे, त्याला आता आपण छान फ्राय करून घेऊया. थोडंसं तेल घातलेलं आहे, गरम होऊ दे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. थोडासा आपण कढीपत्ता घालूया, थोडेसे आपण तीळ घालूया, थोडीशी आपण कलोंजी घालूया. त्यानंतर हे सगळं आपण अरेंज करूया ह्याच्यावरती.
त्यामुळे थोडंसं आपण हे फ्राय करून घेऊया. उलट केलं आहे, परत आपण सरळ केलं आहे. आता काढून घेऊया. आपला गरमागरम नाश्ता आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतका मस्त टेस्टी झालेला आहे, करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.